Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे इयत्ता आठवीचे गणित आणि त्या गणितामध्ये आपण बारावं प्रकरण चालू केलेले आहे, सराव संच बारा पॉईंट एक. तर त्याची त्यातले आपण उदाहरणं बघूयात. खालील समीकरणे सोडवा. नंबर दोन आहे त्याच्यामधलं आपलं खालील समीकरणे सोडवा. ते पहिलं समीकरण आहे बघा, सात पी वजा दोन. पहिलं समीकरण आहे सात पी वजा दोन बरोबर एकोणपन्नास. तर आता ह्याच्यामध्ये या समीकरणाच्या दोन बाजू दिलेल्या असतात आणि याच्यामध्ये आपल्याला काय करायचं असतं, ह्या पीची किंमत काढायची असते. तर मग आता आपल्याला या बाजूला या बाजूची आपल्याला हे दोनही नको आहेत आणि सातसुद्धा नको आहेत, तर त्यासाठी आपल्याला काही क्रिया कराव्या लागतील. तर मग आता हे दोन जाण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, दोन्ही बाजूतून दोन वजा करू. दोन्ही बाजूतून दोन वजा करू म्हणजेच सात पी वजा दोन अधिक नाही, हे वजा असल्यामुळे इथे नाहीशी करण्यासाठी आपल्याला काय करेल, मिळू, दोन्ही बाजू दोन मिळू. मिळविण्यासाठी आपल्याला हे अधिकचं चिन्ह द्यावं लागतं. म्हणजेच सात पी वजा दोन अधिक दोन एकोणपन्नास अधिक दोन. आता दोन्ही बाजूमध्ये आपण दोन मिळवले. आता ह्या दोनमधून दोन गेले, इथं शून्य राहतात, म्हणजे इथं काय राहील फक्त सात पी. सात पी बरोबर एकोणपन्नास आणि दोन, एकोणपन्नास आणि दोन याची बेरीज होईल, तर हे किती होतील, एक एक आणि एकावन्न. सॉरी, हे सात पी नाहीत तर हे किती आहेत, सतरा पी, सतरा पी. तर मग आता आपल्याला <clears throat> या ठिकाणी आपल्याला सतरा पी नको आहेत, तर सतरा पी न ही कमी करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, दोन्ही बाजूला सतराने भागून, दोन्ही बाजूला सतराने भागू. सतराने भागल्यानंतर आपल्याला काही पीची किंमत येईल, सतरा पी बरोबर एकावन्न. आता दोन्ही बाजूला आपण सतराने भागायला लागलो, म्हणजे इथं सतराने भाग देऊ आणि या ठिकाणी सुद्धा सतराने भाग देऊ. म्हणजे जे सतरा एक सतरा, सतरा एक सतरा, सतरा एक सतरा, सतरा त्रिक एकावन्न.
म्हणजेच पी बरोबर तीन. मग उत्तर काय आलं आपलं? उत्तर बरोबर उत्तर पी बरोबर तीन आलं लक्षात. आपण पीची किंमत कशी काढली तर आता आपण दोन नंबरचं उदाहरण बघू. हे झालं आपलं एक उदाहरण. आता दुसरं उदाहरण बघू. दोन यम अधिक सात, दोन यम अधिक सात, दोन यम अधिक सात बरोबर नऊ. आता या ठिकाणी सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी सुद्धा आपल्याला हे सात आणि हे दोन हे नको आहेत, तर यासाठी आपल्याला काही क्रिया कराव्या लागतील. तर मग आपल्याला याच्या याच्यामध्ये काय करावं लागते, एमची किंमत काढावी लागते. म्हणून आपल्याला काय करावं लागेल, दोन्ही बाजूत दोन्ही बाजूतून सात वजा करून, म्हणजे सात आपल्याला नाहीसे करायचे किंवा सातचा लोप करायचा आहे, तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, दोन्ही बाजूमधून सात हे वजा करावे लागतील. इथल्या दोन्ही बाजूतून दोन्ही बाजूतून सात वजा करू, दोन यम अधिक सात वजा सात बरोबर नऊ वजा सात. मग काही लिहितात आता सातमधून सात गेलेही, मग इथं फक्त राहते दोन यम बरोबर. आता नऊमधून सात गेले, खाली किती राहिले दोन. आता आपल्याला काय करावं लागेल, आता दोन्ही बाजू दोन्ही बाजूला दोनने भागावं लागेल. दोन्ही बाजूला दोन्ही बाजूला दोनने भागू, त्यावेळेस काय येईल आपल्याला एमची किंमत मिळून जाईल. दोन एम बरोबर दोन. तर मग याला दोन न भागू, इथं दोन न, इथंसुद्धा दोन न, बे एक बे बे एक बे बे एक बे बे एक बे, म्हणजे इथं एक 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 आलेलं आहे. म्हणजे इकडं काय शिल्लक राहिला, फक्त यम राहिला शिल्लक. आणि इकडं एक छेद एक म्हणजे आपण फक्त एकच लिहित असतो. मग उत्तर काय आलं आपलं, तर बरोबर यम बरोबर एक, हे आपलं उत्तर आलेलं आहे. दोन उदाहरणं तुमच्या लक्षात आले. आता आपण तिसरं उदाहरण बघू. तीन एक्स अधिक बारा, तीन एक्स अधिक बारा बरोबर तीन एक्स अधिक बारा बरोबर दोन एक्स वजा चार, दोन एक्स वजा चार. तर आता याच्यामध्ये सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला क्रिया करावी लागेल की सुरुवातीला आपल्याला काय करावं लागेल, याच्यातले या बाराचा लोप करावा लागेल. बाराचा लोप करण्यासाठी मग काय करावं लागेल, दोन्ही बाजूतून बारा वजा करावं लागतील. इथं अधिक आहेत म्हणजे वजा करावं लागतील आपल्याला. दोन्ही बाजूतून बारा वजा करू, दोन्ही बाजूतून बारा वजा करू, मग लिहू इथं तीन एक्स अधिक बारा वजा बारा बरोबर दोन एक्स वजा चार वजा बारा. मग काय होईल, ह्या हे मायनस होतील, तीन एक्समधून तीन करायला लागलेले आहोत, बरोबर. मग आता बारामधून बारा गेले तर शून्य राहतात, म्हणून इथं आपल्या शून्य लिहायची गरज नाही, परंतु तीन एक्स इथं राहिले. आता दुसरी बाजू जी आहे दोन एक्स वजा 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 काय होतील, हे याची बेरीज होईल आणि चिन्ह काय येईल, ह्या वजाचं चिन्ह येईल. मग काय येईल हे वजा सोळा, बारा चार सोळा. आता हे जे इथं तीन एक्स आहेत आणि इथं दोन एक्स आहेत, तर मग आता आपल्याला काय करायचं करावं लागेल आपल्याला आता आता आपल्याला दोन्ही बाजूतून हे दोन एक्स जे आहेत तर ते वजा करावं लागतील. इथं अधिक आहेत म्हणून दोन्ही बाजूतून दोन एक्स वजा करून दोन्ही बाजूतून दोन एक्स वजा करू वजा करू, ठीक आहे. मग तीन एक्स वजा दोन एक्स बरोबर दोन एक्स वजा सोळा वजा दोन एक्स. मग आता हे दोन एक्स दोन एक्स कटले आणि या तीन एक्समधून दोन एक्स गेले, खाली राहिला फक्त एक एक्स राहिला आणि या ठिकाणी काय राहिले आता फक्त वजा सोळा. म्हणजेच उत्तर काय आलं आपलं, उत्तर बरोबर वजा सोळा. म्हणजे एक्स उत्तर काय आलेलं आहे, उत्तर बरोबर एक्स बरोबर वजा सोळा हे आपलं उत्तर आलेलं आहे. आलं लक्षात तिसरं उदाहरण. आता आपण चौथं उदाहरण बघूया. पाच गुणिले कंसात एक्स वजा एक्स वजा तीन बरोबर तीन गुणिले कंसात एक्स अधिक दोन. तर हे या पद्धतीचं आपल्याला हे समीकरण दिलेलं आहे. तर हे समीकरण आपल्याला सोडवायचं आहे. तर मग काय करायचं आहे, या कंसाला किती न गुणलेलं आहे, पाच न गुणलेलं आहे. या कंसाला सुद्धा किती न गुणलेलं आहे, तीन न गुणलेलं आहे. मग अगोदर आपण गुणाकार करून घेऊ आणि नंतर ते उदाहरण सोडून घेऊ. पाच एक्स वजा पाच त्रिक पंधरा बरोबर तीन एक्स तीन एक्स अधिक तीन दोन्ही सहा. तर आता आपण सोडवूया गणित की आता आपल्याला काय करावं लागणार, आता हे इथले पाच पंधरा नको आहेत आपल्याला, म्हणून दोन्ही बाजूतून पंधरा वजा करू. दोन्ही बाजूतून पंधरा वजा करू.
पाच एक्स, म्हणून पाच एक्स वजा हे वजा आहेत म्हणून आपण काय करू, दोन्ही बाजूतून दोन्ही बाजूत पंधरा मिळवू, दोन्ही बाजूत पंधरा मिळवू. पंधरा मिळवल्याच्या नंतर इथं शून्य येईल. मग तीन एक्स अधिक सहा अधिक पंधरा, मग इथं पंधरामधून पंधरा गेले शून्य, म्हणजे या बाजूला कोणता राहिला फक्त पाच एक्स. इकडं तीन एक्स अधिक पंधरा आणि सहा, सहा आणि पंधरा किती झाले एकवीस. आता काय करायचे आपल्याला, आता हे तीन आपल्याला इथले नाहीसे करायचे. मग काय करावं लागणार आपल्याला, दोन्ही बाजूतून तीन एक्स वजा करून, तीन एक्स नको आहेत आपल्याला म्हणून हे आपल्याला अगोदर वजा करावं लागतील. दोन्ही बाजूतून दोन्ही बाजूतून तीन एक्स वजा करू, पाच एक्स वजा तीन एक्स बरोबर तीन एक्स अधिक एकवीस वजा तीन एक्स. मग आता तीन एक्स या पाच एक्समधून तीन एक्स गेले, खाली किती राहिले दोन एक्स राहिले. मग आता या तीन एक्समधून हे तीन एक्स गेले, हे शून्य राहिला, म्हणजेच इथं किती राहिले एकवीस राहिले, फक्त एकवीस राहिले. तर आता आपल्याला फक्त इथं दोन एक्स पाहिजेत का नाही, आपल्याला फक्त एक्सची किंमत पाहिजे, म्हणून दोन्ही बाजूला एक्सने भा दोन्ही बाजूला दोनने भागून, दोन्ही बाजूला म्हणून दोन्ही बाजूला दोनने भागू, दोन एक्स दोन एक्स भागिले दोन आणि एकवीस भागिले दोन. आता आपल्याला एक्सची किंमत मिळेल, बे एक बे बे एक बे. मग एक्स आता इथं भाग जातो का नाही, अपूर्णांकामध्ये आपल्याला काढता येतो पण काढण्याची आवश्यकता नाही, आपण उत्तर लिहून टाकायचं एक्स बरोबर एकवीस छेद दोन. हे काय आलेलं आपलं उत्तर आलेलं आहे. चार उदाहरणं तुमच्या लक्षात आलेले आहेत. या पद्धतीने हे उदाहरणं सोडवायचे आहेत. आता आपण एक पाचवं उदाहरण बघू. नऊ एक्स, पाचवं उदाहरण आहे, नऊ एक्स छेद आठ अधिक एक बरोबर बरोबर दहा. तर आता बघा, आता आपल्याला इथला छेद नको आहे, म्हणून आपल्याला काय करावं लागेल, इथं प्रत्येक पदाला, इथं भागाकार असल्यामुळे प्रत्येक पदाला आठने गुणू, प्रत्येक पदाला आठने गुणू. नऊ एक्स छेद आठ गुणिले आठ अधिक एक गुणिले आठ बरोबर दहा. आता आपल्याला हे सोडवता येईल. मग आठ एक आठ, आठ एक आठ, मग काय राहिलं इथं नऊ एक्स अधिक आठ बरोबर हां दहा गुणिले आठ, दोन प्रत्येक पदाला म्हणजे इथं पण द्यावं लागणार, दहा आठ ऐंशी. मग आता आपल्याला काय करायचं आहे, आता हे आठ आपल्याला नको आहे तिथे, या आठचा लोप करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, दोन्ही बाजूला दोन्ही बाजूतून आठ वजा करून, दोन्ही बाजूतून आठ वजा करून नऊ एक्स अधिक आठ वजा आठ बरोबर ऐंशी वजा आठ झाल्या या दोन्ही बाजू, राईट. मग आता आठमधून आठ गेले शून्य राहतात, म्हणून इथं काय राहिले या बाजूला, डाव्या बाजूला नऊ एक्स राहिले बरोबर. आता ऐंशीमधून आठ गेले, खाली किती राहतात बहात्तर. मग आता आपल्याला हे नऊ एक्सचा लोप करायचा आहे, तर मग आता आपल्याला काय करावं लागेल, दोन्ही बाजूला दोन्ही बाजूला नऊने भागून नऊने भागून भागू मग नऊने, मग नऊ एक्स भागिले नऊ बरोबर बहात्तर भागिले नऊ, नऊ एक नऊ, नऊ एक नऊ, नऊ एक नऊ, नऊ आठ बहात्तर, म्हणजेच एक्स बरोबर आठ. हे मग लिहा इथं उत्तर बरोबर उत्तर एक्स बरोबर आठ. आले लक्षात? हे पाचही उदाहरण तुमचे या पद्धतीनं तुम्हाला हे गणितं सोडवायचे आहेत. तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.